2019ला राज्यात एक आगळावेगळा प्रयोग झाला आणि शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची महाविकास आघाडी अस्तित्वात आली. या आघाडीची राज्यात अडीच वर्ष सत्ता होती. पण नंतर शिवसेनेत पडलेली फूट, गमवावी लागलेली सत्ता, राष्ट्रवादीची झालेली शकलं या सगळ्या घडामोडींमुळं महाविकास आघाडीची ताकद कमी होईल असं बोललं जात होतं. पण गेल्या वर्षी झालेल्या लोकसभेत महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात मोठं यश मिळवलं. मविआतल्या नेत्यांना पुन्हा एकदा राज्यात सत्ता येण्याची स्वप्न पडायला लागली होती. पण विधानसभेला मविआचं झालेलं पानिपत राज्यानं पाहिलं. राज्यातली प्रमुख विरोधी आघाडी असलेल्या मविआतील एकाही पक्षाला विरोधी पक्ष नेतेपदासाठी लागणाऱ्या जागाही जिंकता आल्या नाहीत. तेव्हापासूनच महाविकास आघाडी कमकुवत झाल्याच्या चर्चा आहेत. आता गेल्या काही दिवसांपासून घडणाऱ्या घडामोडी या महाविकास आघाडी संपण्याच्या दिशेनं सुरू झाल्यात का असंही म्हटलं जात आहे. आधी Thackeray बंधू एकत्र येण्याच्या चर्चा, मग दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत शरद पवारांनी केलेलं विधान, यामुळं राज्यात महाविकास आघाडीचं अस्तित्व संपण्याचे तर्क मांडले जात आहेत. यामागची नेमकी कारणं काय? गेल्या काही दिवसातल्या घडामोडी नक्की काय दाखवतात? आधी सत्ता आणि पुढं राज्यातली प्रमुख विरोधी आघाडी असलेल्या मविआचा पोपट मेलाय का, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. मविआ संपण्याच्या दिशेनं चालली आहे असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे शरद पवारांनी केलेलं विधान. 8 मेला शरद पवारांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या. यावेळी पवारांनी एक मोठं विधान केलं. दोन्ही राष्ट्रवादी भविष्यात एकत्र आल्या तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आम्ही वेगवेगळ्या पक्षात विभागले गेलो असलो तरी आम्ही विचारांनी एकच आहोत असं शरद पवार म्हणाले. पवारांच्या या विधानानंतर काका पुतणे एक होण्याच्या चर्चा रंगायला लागल्या. आता यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून एकत्र येण्याचा कोणताही विचार नसल्याचं सांगण्यात आलंय. तर जयंत पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याच्या चर्चांकडे दुर्लक्ष करा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करा असे आदेश शरद पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्याचं सांगितलं जात आहे. आता दोन्ही बाजूनं एकत्र येण्याच्या चर्चा फेटाळल्या असल्या तरी शरद पवारांनी एकत्र येण्याबाबत भाष्य करणं ही महाविकास आघाडीसाठी धोक्याची घंटा असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आणि राज्यात भाजपला प्रभावी पर्याय उभा करण्यासाठी 2019ला महाविकास आघाडी उदयाला आली. या आघाडीला आकार देणारे खरे शिल्पकार स्वतः शरद पवार होते. शरद पवार आणि संजय राऊत यांनी गाडीतून एकत्र प्रवास केला आणि त्याच प्रवासात महाविकास आघाडी आकाराला आली असं कायमच सांगितलं जातं. भाजपच्या राजकारणाला विरोध करणं हाच या आघाडीचा मुख्य उद्देश होता. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरही शरद पवार आणि Uddhav Thackeray पक्षाचं नवीन नाव आणि चिन्ह घेऊन लढले.
राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर आता पक्षाचं नेतृत्व कोण करणार या प्रश्नाला उत्तर देताना शरद पवारांनी हात वर करून आपण या परिस्थितीतही ठामपणे उभं असल्याचं दाखवून दिलं होतं. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पक्षाचे विचार सोडून भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या अजित पवार गटातील नेत्यांना पाडण्याची भाषा शरद पवारांनी केली होती. पण त्यात शरद पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याच्या चर्चांना हवा देऊन आपली विरोधाची धार कमी केल्याच्या चर्चा व्हायला लागल्यात. भाजपला विरोध करण्यासाठी महाविकास आघाडीचा नारळ वाढवणारे शरद पवार स्वतःच भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या अजित पवारांसोबत जाण्याचे संकेत देत असतील तर महाविकास आघाडीच्या मुख्य हेतूलाच सुरुंग लागताना दिसतो. पवारांच्या या वक्तव्यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया देताना पवारांचं आणि आमचं राजकारण वेगळं आहे, आलात तर तुमच्या सोबत, नाहीतर तुमच्याशिवाय संघर्ष सुरू राहील असं संजय राऊतांनी म्हटलं. आता महाविकास आघाडीचा पाया रचणाऱ्या या दोन नेत्यांच्या बोलण्यातली ही विसंगती महाविकास आघाडीच्या भविष्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. महाविकास आघाडी संपण्याच्या मार्गावर आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे Thackeray बंधू एक होण्याचे संकेत. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेपुढं आमच्यातली भांडणं किरकोळ आहेत. साधारण महिन्याभरापूर्वी एका मुलाखतीत राज ठाकरेंनी हे विधान केलं. यातून राज ठाकरेंनी युतीसाठी उद्धव ठाकरेंना टाळी दिल्याचं बोललं गेलं. त्यावर लगेचच उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. माझी कोणाशी भांडणं नव्हती, पण असतील ती मिटवून टाकली, चला असं जाहीरपणे विधान करत उद्धव ठाकरेंनीही राज ठाकरेंना टाळी देण्यासाठी हात पुढे केल्याची चर्चा झाली. त्यानंतर Thackeray बंधू परदेशात निघून गेले आणि युतीच्या या चर्चाही थंडावल्या. पण बुधवारी याबाबत संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सूचक वक्तव्य केलं. आम्ही राज ठाकरेंना सकारात्मक प्रतिसाद दिलाय, आता आम्ही त्यांच्या प्रतिसादाची वाट बघतोय, आम्ही राज ठाकरेंना मानतो असं संजय राऊत म्हणाले. आता मनसेच्या नेत्यांकडून उद्धव ठाकरेंसोबतच्या संभाव्य युतीबाबत संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. तर राज ठाकरेंच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांच्यासोबत भेटीगाठी झाल्या आहेत. पण उद्धव ठाकरे गट मात्र राज ठाकरेंसोबत युतीसाठी सकारात्मक असल्याचंच दिसून येत आहे. आता दोन्ही Thackeray बंधू एकत्र आले तर त्याचा दोघांनाही मोठा फायदा होणार हे निश्चित आहे. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही Thackeray बंधूंसाठी फक्त उमेदवार निवडून आणण्याची परीक्षा नाहीये, तर त्यांच्या अस्तित्वाचीच लढाई आहे. दोन भाऊ एकत्र आले तर त्यामुळं दोन्ही पक्षांना मोठं रिवायवल मिळणार हे निश्चित आहे. Thackeray ब्रँड, मराठी मतदार हे समीकरण दोन्ही ठाकरेंना मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक महापालिकांमध्ये मोठं यश मिळवून देईल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण या युतीचं घोडं अडू शकतं ते दोन्ही बाजूंच्या अटींवर.
राज ठाकरेंना टाळी देताना उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या हिताशी तडजोड करायची नाही, महाराष्ट्र हिताच्या आड येणाऱ्या लोकांसोबत कोणतेही संबंध ठेवणार नाही हे ठरवा, अशी अट उद्धव ठाकरेंनी घातली होती. पण उद्धव ठाकरेंप्रमाणेच राज ठाकरेंच्याही काही अटी असू शकतात. उद्धव ठाकरे सध्या महाविकास आघाडीत आहेत, तर राज ठाकरे आपल्या पक्षाच्या माध्यमातून स्वतंत्रपणे राजकारण करत आलेत. त्यात गेल्या काही वर्षात त्यांनी सातत्यानं बदललेल्या राजकीय भूमिका याच त्यांना बॅकफूटला घेऊन जात असल्याचं कायमच सांगितलं जातं. राज ठाकरेंनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून आपल्या पक्षाचं राजकारण सुरू केलं असलं तरी गेल्या काही काळात त्यांनी आपली एक हिंदुत्ववादी इमेजही सेट केली आहे. या सगळ्यात राज ठाकरेंनी कायमच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला टोकाचा विरोध केलाय. त्यामुळं मराठीचा मुद्दा हा जरी त्यांच्या युतीतला मजबूत धागा असला तरी उद्धव ठाकरे मविआत असताना युती करणं हे राज ठाकरेंसाठी जास्तच अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळं राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंना मविआतून बाहेर पडण्याची अट घातली जाऊ शकते. आता राज ठाकरेंसोबतची युती ही उद्धव ठाकरेंसाठी जास्त संयुक्तिक आणि आजवर त्यांच्यावर झालेले आरोप खोडून काढण्यासाठीही महत्त्वाची ठरते. त्यामुळं मविआत राहून आपलं नुकसान करून घेण्यापेक्षा उद्धव ठाकरे मनसेसोबत जाण्यासाठी तयारी दाखवू शकतात. जर ठाकरेच सोडून गेले तर महाविकास आघाडीचं अस्तित्व संपुष्टात येईल हे स्पष्ट आहे. महाविकास आघाडी अस्तित्व शून्य होण्याच्या मार्गावर आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे इंडिया आघाडी निष्क्रिय होणं. देशातली भाजपविरोधी सगळ्यात मोठी आघाडी म्हणून इंडिया आघाडीचा जन्म झाला. यात राज्यातल्या महाविकास आघाडीचा मोठा रोल आहे. पण पवारांनी पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक गप्पांमध्ये इंडिया आघाडीबाबतही महत्त्वाचं विधान केलं. इंडिया आघाडी सध्या कार्यरत नाही असं पवारांनी म्हटलं. पवारांच्या या विधानाचे अनेक मोठे अर्थ काढले जातात. स्थापनेपासून इंडिया आघाडीचा गेल्या 2 वर्षांचा प्रवास बघितला तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याच्या ज्या विचारानं देशातले सगळे विरोधक एक झाले होते ती इंडिया आघाडी विखुरली गेल्याचंच पाहायला मिळतं. ज्यांच्या पुढाकारातून ही विरोधी आघाडी स्थापन झाली ते नितीश कुमारच आज भाजपसोबत सत्तेत आहेत. लोकसभेत यश आलं असलं तरी त्यानंतर काँग्रेसनं हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीच्या निवडणुकांमध्ये सपाटून मार खाल्लाय. आपचंही दिल्लीत मोठं पानिपत झाल्याचं पाहायला मिळालं. तर इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांमध्येच मोठे मतभेद आहेत. त्यामुळं लोकसभेत मोठं यश आलं असलं तरी आता मात्र विरोधातली इंडिया आघाडी कमकुवत झाल्याचं चित्र आहे. याच इंडिया आघाडीचा भाग असलेल्या राज्यातल्या महाविकास आघाडीची परिस्थिती सुद्धा काही वेगळी नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. पक्षाची स्थानिक पातळीवरची ताकद वाढवण्याची रणनीती यामागे आहे. त्यात शरद पवारांनी केलेलं विधान, Thackeray गट आणि काँग्रेसमध्ये असलेला संघर्ष यामुळं तिघांचे चेहरे हे तीन दिशांना असल्याची परिस्थिती सध्या महाविकास आघाडीत निर्माण झाली आहे. यामुळंच देशपातळीवर इंडिया आघाडी संपण्याच्या मार्गावर असताना राज्यातही महाविकास आघाडीचं विघटन होऊन प्रत्येक पक्ष आपली ताकद स्वतंत्रपणे आजमावण्याचा प्रयत्न करू शकतो असंही सांगितलं जातं.
एकंदरीतच या सगळ्या कारणांमुळं राज्यातल्या महाविकास आघाडीचं भविष्य धोक्यात असून ती संपण्याच्या मार्गावर असल्याच्या चर्चा होत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? महाविकास आघाडीचं अस्तित्व संपुष्टात येणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.